पुण्यातही सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत जुन्नर तालुक्यातल्या कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी वितरित करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या उपाययोजनांची मोहोळ यांनी माहिती दिली. यावेळी हा निधी मिळाल्याबद्दल शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला.
मी गेली आठ वर्ष झाले सेंद्रिय शेतीमध्ये काम करत आहे. सेंद्रिय शेतीमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या मी सलेऱ्या तयार करते, दशपर्णी अर्क कीटकनाशक म्हणून तयार करते आणि मला जो सरकारने जी मदत केली आहे ते पी एम पी एम किसान मार्फत मला दोन हजार रुपये पण मिळतात आणि ती जी मदत केली ती चांगल्या प्रकारे कर्ज काढून त्याच्यात मी सलेरीचे टँक घेतले, ड्रम घेतले, प्रत्येक प्रकारचे गांडुळाचे बेड विकत घेतले, गांडुळाचे बेड बनवले. मी ह्यासाठी त्या पैशाचा वापर केला आणि करत आहे.
केंद्र सरकारच्या मी शबरी महामंडळातून, आदिवासी शबरी शबरी महामंडळातून मी मधुमक्षिका पालनासाठी योजना घेतलेली आहे आणि चाळीस लाखापर्यंत मी योजना घेऊन त्याच्यामधून मधु मधुमक्षिका पालन हे मी केलेलं आहे आणि दोनशे मधपेट्या माझ्याकडे आहेत. त्याच्यातून आम्ही मध उत्पादन करतो आणि शबरी महामंडळाला परत रिप्लेस देतो, त्यांना विकतो आम्ही.
मी कृषी कृषी विभागामार्फत अनुदान भेटलं होतं स्ट्रॉबेरीसाठी, तर त्याच्यातून पाच गुंठे क्षेत्र मी स्ट्रॉबेरी लागवड केली.
जालन्याच्या खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रातही निधी वाटप आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला.